श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सध्या श्राद्ध पक्ष सुरू आहे आणि या काळात आपण आपल्या पितरांची सेवा, उपासना, दानधर्म आणि सत्कर्म करतो, कारण या काळात आपल्या पितरांची कृपा पटकन मिळते. पितर, गुरु आणि कुलदेव हे आपले खरे रक्षण करणारे देव आहेत. पितर म्हणजे आपल्या पूर्वजांचा आत्मा, जे आपल्याला न दिसता आपल्यावर लक्ष ठेवून असतात. पितर म्हणजे देव आणि आपल्यामध्ये असलेला एक पवित्र दुवा. जोपर्यंत आपण त्यांची सेवा करत नाही, त्यांच्याप्रती आपले ऋण फेडत नाही, तोपर्यंत आपण देवांची किंवा गुरूंची कितीही सेवा केली तरी तिचं फलित संपूर्ण मिळत नाही. काही जण म्हणतात आम्हाला पितृदोष नाही, मग सेवा का करावी? पण सत्य हे आहे की आपण सर्वजण आपल्या पूर्वजांचे काही ना काही देणं लागतो. मनुष्य जन्म हा काही फक्त भोग भोगण्यासाठी नाही, तर ऋण फेडण्यासाठी मिळतो. आपण पृथ्वीवर जेव्हा मनुष्य म्हणून जन्म घेतो तेव्हा आपल्यावर काही पवित्र ऋण असतात आणि ते 5 प्रकारचे ऋण असतात. ते म्हणजे देवऋण, ऋषी ऋण, पितृऋण आणि भूतऋण आणि मानव ऋण. तर या 5 ऋणांमधलं एक म्हणजे पितृऋण आणि ते फेडण्यासाठीच श्राद्ध पक्षाचा काळ आपल्याला मिळतो. तर हा काळ केवळ कर्मकांडासाठी नाही, तर आपल्या पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे. तर त्यांचं स्मरण करायचं, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी ही संधी आहे. आता पितृऋण म्हणजे काय, तर कधी कधी काही लोकांना खूप तीव्र पितृदोष असतो. त्यांच्या आयुष्यात एकामागून एक अडथळे येत असतात, प्रगती होत नाही, यश जवळ असून सुद्धा हुलकावणी मिळते, त्यामागे असतो पितरांचा अशांत आत्मा. तसंच देवऋण म्हणजे काय, तर काही लोक असतात जे नेहमी देवाची पूजा करत राहतात, सतत देवदेव करत असतात, त्यांचा जन्मच देवऋण फेडण्यासाठी झालेला असतो. काही जणांना भूतऋण असतं, म्हणजे घरात किंवा व्यक्तीवर काही बाह्य नकारात्मक शक्तींचा प्रभाव असतो. पूजा उपाय करून सुद्धा काही फरक पडत नाही. अशा वेळेला भूतऋणासाठी विशिष्ट सेवा करावी लागते आणि म्हणूनच असं मानलं जातं की आपला जन्म काही ना काही ऋण फेडण्यासाठी झालेला असतो. आपण असं नेहमी म्हणतो की बाबा या जन्मात भेटलास पुन्हा दुसऱ्या जन्मात भेटू नकोस. हेच खरं आहे, कारण मनुष्य जन्म मिळणं हे खूप मोठं भाग्य आहे. इतर जन्मात पशु पक्षी कीटक काहीही आपण केवळ खाणं, झोपणं, अपत्यप्राप्ती हेच करतो. पण फक्त मनुष्य जन्मात आपल्याला देवाची उपासना करता येते, सेवा करता येते आणि आपल्याला पूर्वजांचे ऋण फेडता येतात. आणि म्हणून म्हणतात ना की हीच वेळ आहे चांगलं कर्म करण्याची, कारण पुढचा जन्म कसा मिळेल, कुठे मिळेल, माणूस म्हणून मिळेल का हे कोणालाच ठाऊक नाही. कधी कधी आपण असं म्हणतो आपल्याला या जन्मातच सर्व ऋण फेडून मुक्त व्हायचं आहे. कधी कधी आपण म्हणतो की मी कोणाचं काही घेतलं नाही म्हणजे मला परत काही द्यावं लागणार नाही. पण खरं बघितलं तर देणं घेणं हे केवळ पैशात नसलं तरी कर्मांमध्ये सुद्धा असतं.
आपण जर कोणाचं काही घेतलं, मन दुखावलं, ऋण केलं तर ते परत करावंच लागतं. हा निसर्गाचा नियम आहे आणि म्हणूनच या जन्मात शक्य तेवढे चांगलं करत राहा. पितरांची सेवा, देवांची उपासना आणि निस्वार्थ कर्म हे केल्याने आपली जीवन दिशाही बदलू शकते. आता या पितृऋणातनं मुक्त होण्यासाठी पितृपक्षात आपण एक साधा पण प्रभावी उपाय करू शकतो, ते म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचा पठण. हा ग्रंथ अतिशय छोटा, समजायला सोपा आणि वाचायला सोयीस्कर आहे. याची किंमत फारच कमी आहे, जवळपास 60 ते 65 रुपयांच्या दरम्यान, आणि तो जवळच्या कोणत्याही धार्मिक पुस्तकांच्या दुकानात सहजच मिळतो. मूळ श्रीमद भागवत हा ग्रंथ फार मोठा आहे. आपल्या दैनंदिन कामकाजात, कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये इतका वेळ असतोच असं नाही की आपण पूर्ण पारायण करू शकू. तो ग्रंथ अमृतासारखा आहे, पण सगळ्यांना तो पूर्ण वाचणं शक्य नसतं. म्हणूनच याचं संक्षिप्त रूप 14 स्कंद असलेला हा ग्रंथ खूप उपयुक्त आहे. यातील भाषा साधी मराठीत आहे, वाचताना सहज समजते आणि त्यातील प्रत्येक अध्याय आपल्या मनाला स्पर्शून जातो. या ग्रंथाचं वाचन केल्याने आपली ही सेवा थेट भगवान विष्णू म्हणजेच नारायणांपर्यंत पोहोचते. नारायणाच्या चरणी आपण एक प्रार्थना करतो, माझे जे पूर्वज या जगातून निघून गेले आहेत त्यांना शांती मिळो. ते कुठल्याही योनीत असो, कुठेही असो, माझी ही सेवा त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आहे. या 15 दिवसात जे काही तर्पण, होम हवन किंवा श्रद्धेने केलेलं कर्म असतात ते आपण काही मिळावं म्हणून नाही, तर फक्त आणि फक्त आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांच्या ऋणातनं मुक्ती मिळावी म्हणून करत असतो. पितरांच्या आशीर्वादानेच आज आपण जगत आहोत आणि त्यांच्या पुण्याईमुळेच आज आपल्याला हे घर आणि ही सुख समृद्धी मिळाली आहे. आणि म्हणूनच हे वाचन, ही सेवा, हा श्रम सर्व त्यांच्या चरणी समर्पित करूया. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पितृपक्षामध्ये आपण जे काही करतो, ती सेवा, ते वाचन, ते कर्म हे सगळं फक्त आपल्या पितरांसाठी असतं. त्यांचं स्मरण करून त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण ही सेवा करतो. हे काही मागण्यासाठी नाही, मला नोकरी मिळो, मला घर मिळो असं म्हणत नाही, तर ही सेवा अगदी निरपेक्ष भावनेतून त्यांच्या स्मरणार्थ असावी, हीच खरी भावना असावी. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथामध्ये एकूण 14 स्कंद असतात, तर हे सगळे अध्याय फारच सोपे आणि छोटे आहेत. बऱ्याच महिलांनी आणि भक्तांनी हे पारायण सुरू केलं आहे. अगदी कमी वेळात ते पूर्ण सुद्धा केलं जातं. जर तुम्ही ठरवलं तर संपूर्ण एक पारायण फक्त 2 दिवसात होऊ शकतं किंवा तुम्ही दररोज एक एक अध्याय सुद्धा वाचू शकता, अगदी नित्यसेवेसारखं. कोणी 7 पारायण करतात, कोणी 3 किंवा कोणी 11 किंवा 21. तुमच्या वेळेनुसार, श्रद्धेनुसार आणि सोयीनं जितकं शक्य होईल तितकं करा. महत्त्वाचं म्हणजे ते मनापासून करा. जर तुमच्याकडे प्रखर पितृदोष आहे किंवा आयुष्यात अडथळे येत असतील तर तुम्ही संकल्पपूर्वक पारायण हे करू शकता. पारायण कोणत्या वेळी करायचं हे पूर्णतः तुमच्यावर आहे. सकाळी केलं तर उत्तमच, पण वेळ नसेल तर संध्याकाळी सुद्धा करता येतं. फक्त रात्री उशिरा म्हणजे 9 नंतर टाळा. संध्याकाळी 7 ते 7:30च्या आत पूर्ण केलं तरीही चालेल.
पारायण सुरू करताना पहिल्या दिवशी तुम्ही सर्वप्रथम स्वामी स्तवन वाचायचं आहे, त्याच्यानंतर गणपती अथर्व शीर्ष म्हणावं आणि त्यानंतर पहिला स्कंद म्हणजे पहिला अध्याय वाचायला घ्या. पुढे रोज एक अध्याय असे वाचत राहा किंवा संपूर्ण पारायण करायचं ठरवलं असेल तर तेही करता येईल. या सेवेमुळे तुमच्या पितरांना शांती मिळेल आणि तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होण्यासाठी निश्चितच मदत होईल. पहिला अध्याय 53 ओवींचा आहे, दुसरा अध्याय 73 ओवींचा आहे आणि हे मोठे नाहीत तर अगदी सोपे आणि समजायला सहज आहेत. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाची भाषा मराठी प्राकृत आहे. जशी आपण स्वामी चरित्र किंवा गुरुचरित्र वाचतो तशी सोपी आणि सहज समजणारी आहे. तुम्हाला या ग्रंथाचे पठण करायचं आहे कारण ही सेवा खूप प्रभावी आहे. तुमच्या घरात अनेक ठिकाणी एकादशीला भागवत पारायण केलं जातं आणि अनेक केंद्रांमध्ये सामूहिक पारायण सुद्धा होत असतं. जर तुम्हाला जाऊन पारायण करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या घरात तरी या पितृपक्षाच्या काळात किमान एकदा तरी हे पारायण करावं. तुम्हाला मासिक धर्माच्या तारखा माहिती असतील तर त्यानुसार तुम्ही पारायण करू शकता किंवा नित्यसेवेसारखं रोज एक अध्याय सुद्धा वाचू शकता. आता हे पारायण कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत ते पुढे मी सांगणार आहे. पितृपक्षात मांसाहार टाळण्याची गरज आहे. तुमच्या घरात तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करत असाल, पण काही लोक जसं की तुम्ही म्हणता मिस्टर किंवा मुलं त्याला नक्कीच ऐकत नाहीत. खरं सांगायचं तर पितृंचे काही नियम असतात ज्याचं पालन करणं आवश्यक आहे. या नियमांमध्ये मुख्य म्हणजे मांसाहार तुम्हाला टाळायचा आहे आणि जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा करणं गरजेचं आहे. हे व्रत करताना कांदा लसूण न खाणं आणि गादीवर झोपणं या गोष्टी तुम्ही करू शकता. फक्त मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे. काही वेळा घरातील काही लोक हे नियम मानत नाहीत आणि ते बाहेर मांसाहार करतात किंवा घरातच खाणं सुरू ठेवतात. अशा वेळी तुम्ही त्यांना समजावून सांगा की पितृपक्षाच्या काळात तरी घरात मांसाहार होऊ नये. पण जर ते ऐकत नसतील तर काळजी करण्याची गरज नाही. भागवत ग्रंथ खूप पवित्र आहे आणि त्याचा सारांश म्हणजे आपल्या मनापासून सेवा आपल्याला करायची आहे. तुमचा दृढ निश्चय असावा की मला पारायण करायचं आहे, मग इतर जे काही करतील ते महत्त्वाचं नाही. तुम्ही आपलं काम मनापासून करा, तुमचं पारायण नक्की पूर्ण होईल. इतर कोणतेही कठोर नियम किंवा अटी नाहीत. जर तुम्ही संकल्पयुक्त पठण करणार असाल तर गावाला जाऊन किंवा दुसऱ्यांच्या घरी खाणं तुम्हाला टाळायचं आहे. म्हणजेच काय तर परान्न तुम्हाला टाळायचं आहे, कारण अन्नातूनही आपल्याला काही दोष लागतात. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ वाचत असाल तर एक दिवस तरी परान्न तुम्हाला टाळायचं आहे आणि मांसाहार सुद्धा टाळायचा आहे. जर तुम्ही हे पठण एका दिवसामध्ये पूर्ण करायचं ठरवलं असेल तर त्या दिवशी घरात ब्रह्मचर्याचं पालन करावं, मांसाहार किंवा बाहेरचं अन्न खायचं नाही. पठण केल्यानंतर तुम्ही तुमचे इतर कामं सुरू ठेवू शकता, पण जेव्हा भागवत वाचन करत असाल तर तेव्हा हे नियम पाळणं आवश्यक आहे. ही सेवा फारच प्रभावी आहे. दर एकादशी भागवत पारायण, पण पितृपक्षाच्या काळात या सेवा करण्याची सुवर्ण संधी असते. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी खूप काही केलं आहे आणि त्यांच्यासाठी एकदा तरी भागवत पारायण करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
जर तुम्हाला एकदाच पूर्ण पारायण करायचं नसेल तर तुम्ही रोज एक एक अध्याय वाचू शकता, त्यात काहीच हरकत नाही. पण अशा वेळेस 14 दिवसांपर्यंत मांसाहार टाळा आणि शक्यतो परान्न हे तुम्ही घेऊ नका. ब्रह्मचर्याचं पालन करणं जर शक्य नसेल तरी चालेल, पण जे बाकीचे नियम आहेत तर ते तुम्ही जरूर पाळा. मला माहिती आहे की प्रत्येक स्वामी सेवेकरांच्या घरी पितृपक्षाच्या काळात संक्षिप्त श्रीमद भगवत ग्रंथाचं पारायण नक्कीच होत असते. तुम्ही हे करू शकता. जर तुम्ही रोज एक अध्याय वाचत असाल आणि मासिक धर्म आला तर ते 4 दिवस तुम्हाला वाचन थांबवायला लागेल आणि त्यानंतर पुन्हा सुरू करू शकता. जर तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर तुम्ही दिंडोरी प्रणित या चॅनलवरती रोजच्या पारायणाचे व्हिडिओ तुम्ही ऐकू शकता. मासिक धर्माच्या काळात सुद्धा तुम्ही हे श्रवण करू शकता, पण प्रत्यक्ष पितृसेवा मासिक धर्मात करू नका. खूप घरांमध्ये असं पाहायला मिळतं की 4 दिवस झाल्यावर डबल आंघोळ करून पुन्हा देवपूजा सुरू करतात, पण पितृसेवेबाबत कडक नियम असतात. पितृसेवा करताना 4 दिवस काळजी घेणं आवश्यक आहे. तुम्ही कोणाला बोलावून सेवा करू शकता, अन्न शिजवू शकता, नैवेद्य दाखवू शकता, पण स्वतः न करता उत्तम. या पितृपक्षात संक्षिप्त श्रीमद भागवताचं जितकं शक्य होईल तितकं पारायण करा. एक केलं तरीही चालेल किंवा तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही जरूर करा आणि तुम्हाला याचा नक्कीच अनुभव मिळेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.